आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजला अस्तर कसं टिच करायचं, म्हणजे अस्तर कसं जोडायचं आणि एकदम स्टेप बाय स्टेप कसं कसं जोडायचं क ते मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. खूप खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे आणि तो तुम्ही ते पद्धत तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमचं अस्तर मारायचं जी पद्धत आहे ते एकदम फास्टमध्ये होऊ शकते. तर तुम्ही ही पद्धत वापरा आणि तुमचं साऱ्या ब्लाऊज खूप सारं असं फिनिशिंग, वेळेची बचत, कामाची बचत ही तुम्ही बदलून खूप छान असं तुमचं बिझनेस ग्रो करू शकता. तर आज आपण अस्तर या पद्धतीने मारणार आहोत. आपण हे जे कडक काट आहे त्याला आपण थोडे थोडे छोटे छोटे कट्स मारलेले आहेत, कारण तो काट कडक आहे. जर तुम्ही बाहीला तसंच जर लावला तर बाही अशी कडक होते आणि अशा गोल आकारामध्ये समोर बाही म्हणजे वर येते. तर तसं न करता छोटे छोटे कट्स द्यायचे आणि त्या कट्सच्या बाजूनीच आपल्याला शिलाई मार मा म्हणजे जोडून घ्यायची ब्लाऊजची म अस्तर ते, तर ते अजिबात दिसत नाही आणि ब्लाऊजची जी बाही आहे ते एकदम फिनिशिंगमध्ये वडल्यासारखी येत नाही, एकदम टाईटमध्ये ते एक रेषात येते. तर तुम्ही ही पद्धत, ही जी ट्रिक आहे ती तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुम्हाला कोणताही ब्लाऊज कडक असेल तर त्याला प्रॉब्लेम जर येत असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही अस्तर मारू शकता, म्हणजे तुमच्या ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे ती खूप छान होणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही बाही जॉईन करू शकता, अस्तर जॉईन करू शकता. तर आज आजचा आपण व्हिडिओच आहे की तुम्ही अस्तर कसं असं एकदम फिनिशिंगमध्ये आणि खूप असं फास्टमध्ये वेळेची बचत करून आपण कसं जोडायचं आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अतिशय हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. पाहू शकता तुम्ही एवढं फिनिशिंगमध्ये आपली जी बाही आहे समोरचं ते आपलं एकदम छान असं टाईटमध्ये आलेलं आहे. असं न वडलं बरंच ब्लाऊजला कसं वडल्यासारखं समोर काट कडक असल्यामुळं वडल्यासारखं येतो, तर हा एकदम छान आलेला आहे. आता आपण सगळं व्यवस्थित असं कट छाट करून घेतलेलं आहे ब्लाऊजची म्हणजे बाहीची. या पद्धतीने तुम्ही असं एकदम रेडी तयार करून ठेवायचं, घेतलं की फक्त लावायचं, सुरुवात करायचं. तर ही पद्धत आहे अस्तर जोडायची आणि एकदम स्लो स्टेप बाय स्टेप. कोणतं आता आपण घेता घेणार आहोत, पाठीचा भाग घेणार आहोत जोडायला. सर्वप्रथम बाही, नंतर पाठीचा भाग, कटोरी, फ्रंट, क्रॉसपट्टी आणि काच बटनपट्टी या पद्धतीने आपण अस्तर जोडायचं. एकदम फास्ट माझं हे चौदा मिनटात अस्तर मारून तयार झालेलं आहे. तर तुमचंसुद्धा हे अस्तर तसंच जोडून तयार होणार आहे. तर पाहू शकता आपण कशा पद्धतीने अस्तर हे जोडतोय.
आणि अस्तर जोडताना असं हे हात सारखा फिरवायचा त्या ब्लाऊजच्या ह्याच्यावरून, म्हणजे जे गुढ्या असतील गुढ्या निघून जातील, चोळ येत नाही, कुठं आखडलेलं असेल तर ते पण असं साफ होऊन जातं. त्या त्यासाठी तुम्ही ही पद्धत फॉलो करा, म्हणजे तुम्हाला ब्लाऊजला कुठं चोळ येणार नाही, गुढी पडणार नाही. असं हे पद्धत आहे अस्तर जोडण्याची. तर तुम्ही पाहू शकता एकदम फास्टमध्ये. आणि हे एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपण कट करून टाकायचा आहे, म्हणजे जी फिनिशिंग आपल्याला ब्लाऊजला पाहिजे आहे ती येणार आहे. परत एकदा सगळं जोडून पाहायचं आहे बरोबर आहे की नाही, जे असेल नसेल ते ते कट करून टाकायचं. आता आपण पाठीचे टक्स मारून घेणार आहोत. ही पद्धत आहे अस्तर जोडायची, एकदम फास्ट क्विकली काम. तुम्हाला जर जास्तीत जास्त काम काढायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही अस्तर जोडा, म्हणजे तुमची जी अस्तर जोडण्याची जी पद्धत आहे ती ही बदला आणि असं जोडा, म्हणजे फास्टमध्ये तुमचं अस्तर जोडून होते. आता आपण जोडणार आहोत कटोरी. हे असं कटोरी म्हणजे एकाच भागाची होण्यासाठी ते आपण एक बरोबर ठेवून घेतलेली आहे. एक ठेवून घे म्हणजे दोन्ही ठेवून घ्यायची, एक मारायला सुरुवात करायची, परत दुसरी पण तशीच मारायची, म्हणजे आपली एकाच साईडची क्रॉसपट्टी म्हणजे कटोरी होत नाही किंवा फ्रंट होत नाही किंवा क्रॉसपट्टी होत नाही. तर ह्या ह्या पद्धतीने तुम्ही अस्तर जोडत चला, म्हणजे एकतर एका साईडचं होत नाही आणि चुकत पण नाही. तर अशी ही जोडण्याची पद्धत आहे आणि एकदम फास्टमध्ये अस्तर जोडून होतं, फिनिशिंगमध्ये जोडून होतं. पाहू शकता आपण दोन्ही फ्रंट असं ठेवून घेतलेले, एक सरकून द्यायचं आणि एक शिवायला सुरुवात करायची. अशी ही सोपी पद्धत आहे. आता हे ज्या ब्लाऊजला उलटं सुलटं आहे त्याला त्या ब्लाऊजला कळतं आपल्याला की ही उलटी सुलटी बाजू आहे. पण ज्या बा ज्या बाहेर म्हणजे ज्या ब्लाऊजला जर उलटी सुलटी बाजू नसेल तर ब्लाऊज नक्कीच खूपदा असं होतं की एका साईडचं होऊन जातं. तर त्या साईड त्यासाठीच हे असं ठेवून घ्यायचं, म्हणजे एका साईडचं होत नाही, काम तुमचं वाढत नाही, वेळेची बचत होती आणि फास्ट काम होतं. तर ही आहे अस्तर जोडण्याची पद्धत. तुम्हाला जर काम वाढवायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही अस्तर जोडू शकता, कारण आता सीझनची सुरुवात आहे, संक्रांतीची वेळ आहे, ब्लाऊज खूप सारे आलेले असतात, आपल्याला ब्लाऊज द्यायचे असतात. पाहू शकता आपण हे असं जोडून ठेवायचं, म्हणजे तुमची कधीच उलटी सुलटी होणार नाही क्रॉसपट्टी. एक साईड म्हणजे या साईडची ह्या साईडला, या साईडची या साईडला असंच होईल. त्यासाठी तुम्ही अशी ही पद्धत फॉलो करा, म्हणजे तुमच्या ज्या अस्तर जोडण्याची जी पद्धत आहे ती कमी वेळेमध्ये चांगली अस्तर जोडून होतं आणि कंटाळा येत नाही. मेन म्हणजे ना अस्तर जोडायलाच कंटाळा येतो आणि नंतर ब्लाऊज शिवायला काही वेळ लागत नाही. अस्तर एकदा तयार झालं की मग ब्लाऊज शिवायला काही वेळ लागत नाही. समज तुमच्या आजूबाजूला कोणी असतील, तुमच्याकडे जास्त ब्लाऊज येत असतील तर तुम्ही दुसऱ्याकडं पण देऊ शकता. या पद्धतीने मी जसं अस्तर जोडलं आहे तसं जोडूनही घेऊ शकता. म्हणजे खूप सारी तुमची वेळेची बचत होईल आणि तुमचं सो खूप सारं काम वाढेल, तुमचा बिझनेस वाढेल. तर तुम्ही असंही करू शकता. फक्त एकदा दोनदा तुम्ही सांगू सांगायचं की या या पद्धतीने तुम्ही अस्तर जोडून देता का, तर तसं जर दिलं तर तुमचं खूप म्हणजे जे तुम्हाला दिवसभरात तुम्ही पाच सहा ब्लाऊज शिवत असाल तर तुमचे दहा ब्लाऊज नक्कीच होतात. आणि पंचवीस रुपये तीस रुपये तुम्ही अस्तरला देऊ शकता, कारण आजकाल मी तर वीस रुपये द्यायचे म्हणजे चार चार वर्षाखाली. आता आता काय रेट आहे मला माहीत नाही, पण मी वीस रुपये द्यायचे. आता तीस रुपये तर सहज नक्कीच तीस रुपये द्यावा लागतील, कारण शिलाई पण खूप वाढलेल्या आहेत. असंही आपलं अस्तर तयार झालेलं आहे जोडून. तर तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ही पद्धत आहे अस्तर जोडण्याची.